नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आली, एकदम बिलकुल झणझणीत चमचमीत बिलकुल भेंडी. तर भेंडी कशी बनवायची, तुम्ही कशी भेंडी बनवता, मी कशी भेंडी भेंडी बनवतो, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक नंबर भेंडी बनवली. अशी जर भेंडी तुम्ही बनवली ना तर तुम्ही तीन चार पोळ्या शिल्लक खासान, एवढी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो मी, माहीत आहे. तर त्यासाठी मी मस्त एकदम हिरवी हिरवी गार मस्त भेंडी घेतली, ते भेंडी मस्त धुवून घेतली. आता त्या भेंडीला मस्त आपण बारीक कट करून घेऊ. तर चला आता माझ्यासोबत व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला मित्रांनो, मस्त भेंडी आपण मस्त बारीक कट करून घेऊ, मस्त लंब्या लंब्या त्याच्या मस्त स्लाइस कापून घेऊ आपण. मला अशीच आवडत असते, अशी बी करत असतो मी, आणि ते ते दुसरी कापून असते ना फुलासारखी, तशी बी करत असतो आहे ना. तर आपली भेंडी पूर्ण कापून झाली, एका आपण बाउलमध्ये ले काढून घेऊ. तर चला तोपर्यंत आता आपण मसाल्याची तयारी करू. पण पहिले आपण मस्त आपली भेंडी ना थोडी तेलातनी फ्राय करून घेऊ. तर त्यासाठी मस्त एक फ्राय पॅन घेतलं मी, त्याच्यातनी मस्त तेल टाकलं, फ्राय पॅन मस्त असं हलवून घेतलं, फिरून घेतलं मस्त गोल. हे फिरवल्यानंतर ना पूर्ण तेल त्या फ्राय पॅनले लागून जाते आणि मग आपली भेंडी व्यवस्थित फ्राय होऊन जाते. तेल बी कमी लागते, कमी तेलात हे बिलकुल फ्राय होऊन जाते. तर आपल्याला अशीच ट्रिक करावं लागते आहे ना, तुम्ही बी अशी ट्रिक करा. तर चला मित्रांनो, आता मस्त याच्यातनी आपली भेंडी आपण फ्राय करू. तर दोन तीन मिनिटातच बिलकुल भेंडी आपली फ्राय होऊन जाते, तुम्ही बघू शकता. तर मस्त भेंडी फ्राय करून घेऊ आपण. आणि भेंडी टाकल्यानंतर ना फ्राय करायला जेव्हा आपण भेंडी घेतो का नाही, तर तेव्हा आपल्याला त्याच्यातनी सराटा घालून असं इकडून तिकडे तिकडून इकडे असं फिरवा लागते बरं, नाहीतर एकाच ठिकाणी ते लागून जाईन आणि वरवरची भेंडी ही कच्ची राहून जाईन, खालची भेंडी हे जळून जाईन. त्यासाठी इकडून तिकडे तिकडून इकडे असं इले फिरवत बसा लागते है ना. तर थोडंसं चवीनुसार मिठाचा छिडकाव करायचा त्याच्यावर मस्त. तर चला आता मसाल्याची तयारी करू. त्यासाठी मी एक गाठा लसणाचा घेतला, मस्त ठसठस ठसठस तो खलबत्त्यात ठेचला. त्याच्यातनी घेतला मस्त धनिया, तो बी चांगला ठेचून घेतला. आणि तीन चार मस्त कांदे घेतले होते, ते बी मस्त बारीक कट करून घेतले. आणि थोडेसे मुठभर ना तीळ घेतले, ते तीळ काही मी भाजले नाही, मी म्हटलं चला जाऊ दे आता मसाल्यातच भाजून काढूया ती तिळाले बी. तर तीळ मस्त ठसठस ठेचले. तर चला आता आपली भेंडी झाली मस्त फ्राय. चला आता भेंडीले मस्त काढून घेऊ आणि याच फ्राय पॅनमध्ये आपण मस्त तडका मारू है ना. मी काही घासत बसत नाही, कारण की भयंकर गरम होतं आहे फ्राय पॅन. मी म्हटलं जाऊ दे, उशीर झाला म्हटलं. तर चला आता पहिले टाकलं मी जिरं, जिरं मस्त तडतड उडायला लागलं तर त्याच्यात दिला टाकून कांदा. तीन कांदे मस्त बारीक कट करून घेतले होते. मस्त कांदा आपला होऊ द्यायचा, लय जाऊ द्यायचा नाही कांदा, अर्धा कच्चा आणि अर्धा झालेला असा कांदा आपल्याला होऊ द्यायचा. त्याच्यात टाकली मस्त लसणाची जी पेस्ट होती ते टाकून दिली त्याच्यात.
मस्त इकडून तिकडून तिकडून इकडे असं मस्त फिरवत बसायचं त्याले, एकाच ठिकाणी नाही असं त्याला पायात बसायचं, कांदा लसणले पायात नाही बसायचं, इकडून तिकडून फिरवा लागते है ना, तवाच ती भाजी ते आपली एक नंबर होते. तर चला आता आपला कांदा झाला व्यवस्थित फ्राय, तर याच्यात टाकू आता आपण आपले दुनियाभरचे मसाले. पहिले तर टाकलं टोमॅटो, दोन टोमॅटो मस्त बारीक कट केले होते. तर टोमॅटो झाले, टम टोमॅटो बी मस्त असे अर्धवट असे कच्चे होऊ द्यायचे है ना, अर्धवट शिजलेले अर्धे कच्चे असे होऊ द्यायचे. तर बघू शकता आपले टमाटे बी थोडेसे चिमले ते आता. तर आता टाकायचे आपल्याला मसाले. तर असे टमाटे आपल्याला होऊ द्यायचे. तर पहिले टाकली मस्त हळद, मग टाकलं मस्त मिरची पावडर, मग टाकली धनिया, नंतर टाकला मस्त मसाला. आणि आता त्याला मस्त मिक्स करू आपण इकडून तिकडून तिकडून इकडे. आणि त्याच्यातनी मस्त दिला आता तिळाचा मस्त तडका, तीळ दिले त्याच्यात टाकून. आता मस्त इकडून तिकडून मस्त फिरून घ्यायचं याले. आणि आता टाकायची आपली मस्त जे फ्राय केलेली होती भेंडी, तर भेंडी घ्या टाकून आणि घ्या मग इकडून तिकडून फिरून. हे असं इकडून तिकडून फिरून घ्यायचं बिलकुल, पूर्ण मसाला बिलकुल त्या भेंडीला लागला पाहिजे, नाहीतर मग काय भेंडी देसान भस्कन टाकून आणि जासान टी व्ही पाहिले, तर तसं करायचं नाही. मस्त भेंडी इकडून तिकडून मस्त फिरवायची आणि पाच मिनिट मस्त त्याला होऊ द्यायचं. पा आपली भेंडी काय जबरदस्त झाली, हे पा झाली का नाही मस्त चमचमीत छमछमीत मस्त भाजी आपली भेंडीची. खरं खरं सांगा की भेंडी कशी झाली, भेंडी पाहून तुमच्या तोंडाले पाणी सुटलं का नाही ते सांगा. अशी भेंडी जर तुम्ही करसाल ना तर तुम्ही तीन चार पोळ्या सहज खाऊन टाकसान बरं, बायकोले म्हणसान बिचारे डबल पोळ्या बनव. अशी अशी भाजी बनवायची. आणि खरंच भाजी बनवली ना, अशी भाजी बनवायची ना की आपलं मन पोट भरलं पाहिजे पण आपलं मन नाही भरलं पाहिजे, अशी भाजी बनवायची तरच म्हणतात बाई, नाही तर काही खरं नाही आहे की नाही. तर कमेंट करून सांगा मित्रांनो की भेंडीची भाजी तुम्हाला कशी आवडली. तर खरोखर तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा आणि एक सुंदर मस्त छोटीशी कमेंट करून जा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलले सबस्क्राईब करा, ताकी जो बी व्हिडिओ मी टाकीन तो तुमच्याजवळ पयत पयत येऊन जाणार. तर परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.